नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटून देण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारने बघ्याची भूमिका घेतली. तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांचा लढा मराठा आरक्षणाच्या सोबत आहे. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी ज्या व्यक्तींच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या व्यक्तीला कुणबी दाखला देण्यात यावे आणि ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं. मग अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी कायदेशीररित्या मांडली आणि त्याला कुठं राज्य सरकार खेळवण्याचा प्रयत्न करतोय का, जेणेकरून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी सत्तेतील व्यक्तींना कशा प्रकारे फटका बसून दिला, अशा प्रकारचा फटका विधानसभेच्या निवडणुकीत बसू नये म्हणून राज्य सरकार सध्या बघ्याची भूमिका घेतोय का? म्हणजे या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींना मनोज जरांगे पाटलांना स्पष्टरित्या का सांगत नाहीये की सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना काढली आम्ही त्याची अंमलबजावणी करू शकत नाही. मग अशा प्रकारची भूमिका ठामपणे स्पष्टरित्या का स्पष्ट होत नाहीये? मेन महत्वाची गोष्ट आहे, मराठा समाजातील व्यक्तींना अशा प्रकारे जर खेळवत राहिलं तर येणारी विधानसभेची निवडणूकही पार पडेल आणि सगळे सोयऱ्याचा निर्णय लागणार नाही. म्हणजे या ठिकाणी मराठा ओबीसी वाद पेटून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं भलं होणार नाही. म्हणजे बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतली, ती म्हणजे कोणती, 13 जुलैपर्यंत जोपर्यंत निर्णय येणार नाही तोपर्यंत ठीक आहे, पण 13 जुलैपर्यंत निर्णय नाही दिला तर विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरावं लागेल, अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केली. पण राज्य सरकारने कशा प्रकारची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे जेणेकरून सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होणार की नाही होणार, म्हणजे अशा प्रकारची स्पष्ट भूमिका केली तर मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटणार नाही. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं असेल कायदेशीररित्या मनोज जरांगे पाटलांची मागणी रास्त वाटत असेल तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ करणार. म्हणजे या ठिकाणी कुठंतरी एखादा मतदार नाराज होईल म्हणून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी थांबणार असाल तर हे कुठंतरी चुकीचं आहे. कारण सत्तेची पोळी भाजून घेण्यासाठी मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटवून देत असाल तर हे 100% येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक राजकीय व्यक्तीला भोगावा लागणार आहे. म्हणजे याचे परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत दिसणार आहे. कारण प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे हा राजकीय व्यक्ती मराठा ओबीसी वाद पेटवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतोय. म्हणजे मनोज जरांगे पाटलांची मागणी 100% कायदेशीररित्या रास्त आहे. कारण त्यांनी पाहिलं असेल कुणबी व्यक्ती ओबीसी प्रवर्गात सामील होतोय तर या ठिकाणी मराठा व्यक्ती सुद्धा त्याच्यात सामील होणार, कारण मराठा व कुणबी हा एकच आहे आणि कुणबी मराठा हा एकच आहे. मनोज जरांगे पाटलांनी अनेक पुरावे सादर केलेत. मग अनेक पुरावे सादर केलेत आणि या ठिकाणी निजामकालीन जर नोंदी सापडत असतील आणि मराठा व्यक्ती हा कुणबी होत असेल तर 100% त्यांना सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावीच लागेल. कारण बघितलं असेल त्यांनी स्पष्टरित्या भूमिका मांडली, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत आणि त्याचाच भाऊ असेल आणि त्याची कुणबी नोंद सापडत नसेल तर त्या व्यक्तीला सगळे सोयऱ्याच्या गटामध्ये बसून कुणबी दाखला देण्यात यावा आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी.
मग अशा प्रकारची महत्त्वाची मागणी मनोज जरांगे पाटलांची. मग राज्य सरकारने या मागणीकडे बघ्याची भूमिका न घेता 100% काहीतरी नकार किंवा होकार दिला पाहिजे. म्हणजे जर सकारात्मक निर्णय दिला तर सगळेजण त्याचं स्वागत करतील आणि या ठिकाणी कुठंतरी वाद थांबेल. मनोज जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलंय, जर या मागणीची पूर्तता 13 जुलैपर्यंत नाही झाली तर 100% विधानसभेच्या रिंगणात उतरवणार आणि या ठिकाणी ते तुम्हाला परवडणार नाही. मग अशा प्रकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केली तर राज्य सरकार भूमिका स्पष्ट का करत नाहीये? मेन महत्त्वाचा मुद्दा हा मराठा ओबीसी वाद तुम्हाला कित्येक दिवस पेटवत ठेवायचा आहे. म्हणजे या ठिकाणी जोपर्यंत स्वतःची राजकीय पोळी भाजून निघत नाही तोपर्यंत हा वाद पेटवत ठेवणार आहेत का? कुठंतरी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी ग्रामीण भागात एकत्रितरित्या राहतो, तो सध्या राजकारणासाठी वापरण्यात येणार आहे का? म्हणजे या ठिकाणी पाहिलं असेल तळागाळातील लहान लेकरू असेल ते सुद्धा या ठिकाणी मराठा ओबीसी वादात बोलल्या जातोय. म्हणजे या ठिकाणी राज्य सरकारने त्या लहान लेकरांचं जे बोलणं आहे त्यांच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपल्या राजकीय पोळी भाजून घेण्याच्या कार्यक्रमामध्ये लहान लेकरू सुद्धा चिरडल्या जाते. या ठिकाणी दोघांमध्ये वाद पेटवला जातोय. म्हणजे मराठा ओबीसी वाद पेटून या ठिकाणी जे मैत्रीचं नातं आहे ते तोडण्याचं काम तुम्ही करतायत, तर कुठेतरी लवकरात निर्णय दिला पाहिजे जेणेकरून हा वाद थांबला पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी दुसरी तिसरी कोणतीच नाहीये. काही जण म्हणतायत की मराठा समाज हा आत्ताच मागास का ठरला? म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल एकदमच मागास ठरत नसतंय. आतापर्यंत पाहिलं असेल जे मराठा समाजातील व्यक्ती या ठिकाणी श्रीमंत होते आणि ज्या ठिकाणी बघितलं असेल श्रीमंत श्रीमंतच होत गेला आणि गरीब हा गरीबच राहिलाय. मनोज जरांगे पाटलांची मागणी ही कुठंतरी करोडपतींसाठी नाहीये, मनोज जरांगे पाटलांची मागणी ही गोरगरीब लेकरांसाठी आहे. म्हणजे या ठिकाणी संपूर्णतः मराठा समाजातील व्यक्तींसाठी सगळे सोयरे लागू करा अशा प्रकारची मागणी मनोज जरांगे पाटलांची नाहीयेच. त्यांची मागणी आहे तुम्ही पडताळून पहा, खरंच तो व्यक्ती या ठिकाणी आरक्षणाचा लाभार्थी ठरू शकतो का? म्हणजे या ठिकाणी त्याच्याकडे बघितलं कुणबी नोंदी आहेत का, आणि कुणबी नोंदी सापडल्यानंतर त्याला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी राज्य सरकारने कुठंतरी सगळे सोयऱ्याचा निर्णय द्यावा म्हणून त्यांची मागणी आहे. तुम्ही पाहिलं असेल मनोज jarangepatil आपल्या भाषणातून सांगतात की या ठिकाणी श्रीमंत लोकांसाठी हा लढा नाहीये, गोरगरीब लेकरांसाठी लढा आहे. म्हणून राज्य सरकारने याच्याकडे कुठंतरी बघ्याची भूमिका न घेता 100% तातडीने काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे. सगळे सोयऱ्याचा एक तर होकार असेल नाही तर नकार असेल. मग अधिसूचनेची जे काही तुम्ही बघितलं असेल अधिसूचना काढली पण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एवढा वेळ का लागतोय? विधानसभेची निवडणूक जर अडवणूक करत असेल तर विधानसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना पुढचा पाऊल उचलण्यासाठी एक महत्त्वाचा ठोस निर्णय घेतला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत काहीतरी चित्र वेगळं दिसेल. महत्त्वाचं आहे, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यक्तीनं आपल्या मागणीसाठी उपोषण केलेत, पण उपोषण करून जर मागणी पूर्ण होत नसेल तर इथून पुढे बघितलं असेल तुम्ही इतिहासामध्ये सुद्धा नोंद आहे, त्या व्यक्तीने सत्तेत पदार्पण केलं आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेतल्या. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल अशा प्रकारची भूमिका तुमची असेल तर 100% कुठलाही व्यक्ती राजकारणात उतरून आपली मागणी पूर्ण करू शकतो. हे लोकशाही मार्गाने प्रत्येक व्यक्तीला दिलेला अधिकार आहे.
म्हणून या ठिकाणी राज्य सरकारने हा पेटलेला वाद कुठंतरी थांबवला पाहिजे आणि मराठा ओबीसी वादामध्ये जर तुम्ही योग्य निर्णय घेतला तर 100% दोनही समाजातील व्यक्तीचा वाद हा थांबला जाईल. मेन महत्त्वाची गोष्ट आहे, विधानसभेची राजकीय पोळी भाजून घेण्याच्या कार्यक्रमामध्ये हा वाद पेटवून देणार असाल तर कुठं चुकीचा आहे. याच्यावर काहीतरी तोडगा काढण्यासाठी महत्त्वाची म्हणजे सगळे सोयऱ्यावर 100% लवकर निर्णय दिला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचं उपोषणही थांबेल, मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणाऱ्या व्यक्तींचे वक्तव्यही थांबतील, जेणेकरून हा वाद थांबवला जाईल. तुम्ही जर अशा प्रकारचं बघ्याची भूमिका घेतली तर 100% कुठंतरी हा वाद चिघळताना दिसतोय. म्हणून तुमच्या हातात आहे, तुम्ही याच्यावर निर्णय देणार आहात, कुठलाही व्यक्ती निर्णय देणार नाहीये, कारण राज्य सरकार मायबाप सरकार तुम्हीच आहात. म्हणून हा वाद थांबवण्यासाठी 100% तातडीनं लवकर निर्णय द्यावा लागेल, जेणेकरून तुमचा जो महत्त्वाचा निर्णय आहे त्याची वाट सगळेच जण बघतायत की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार, याच्यावर निर्णय तातडीने द्यावा, जेणेकरून प्रत्येक समाजातील व्यक्तींना कळेल की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे तुमचं लक्ष आहे की दुर्लक्ष आहे, याच्याहून ठरवतील विधानसभेमध्ये कोणते परिणाम पाहायचेत. 100% याच्यावर सर्व समाजातील लोकांचं लक्ष वेधून आहे की राज्य सरकार याच्यावर निर्णय कोणता देणार. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो. आणि प्रत्येक समाजातील व्यक्तींना एक महत्त्वाची कळकळीची विनंती आहे, जो कोणी राजकीय व्यक्ती ओबीसी मराठा वाद पेटवून देतोय त्या व्यक्तीकडे सध्या लक्ष द्या, जेणेकरून हा आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय. जो ग्रामीण भागातील व्यक्ती एकत्रित राहतोय त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय, कुठंतरी हे तुम्ही रोखण्याचं काम आहे, जेणेकरून आपल्यामध्ये जे मैत्रीचं नातं आहे ते 100% आयुष्यभर टिकावं. हा कार्यक्रम त्यांचा जास्त प्रमाणात चालू द्यायचा नाही, एवढंच लक्षात ठेवा. हे आरक्षणाचा मुद्दा आहे. मनोज jarangepatil कायदेशीररित्या रडतायत, त्या ठिकाणी सरकारला भांडतायत, तर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे या ठिकाणी बहुतांश लोकांचा पाठिंबा सुद्धा आहे. त्यांची मागणी पूर्ण करायची की नाही करायची हे राज्य सरकारच्या हातात आहे. राज्य सरकार याच्यावर निर्णय देईल, पण आपल्यातला वाद पेटला नाही पाहिजे, आपल्यातलं मित्रत्व संपलं नाही पाहिजे, हीच सध्या एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.